नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, देशातील 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 3,200 कोटी रुपये आज वितरित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील ही दिलासादायक अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आज 11 ऑगस्ट 2025 रोजी राजस्थान झुंझुनवाला येथील एका कार्यक्रमातून देशाचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते पीक विमा दाव्याचे देशातील 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3,200 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. मित्र हो, पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा दाव्यांचे वितरण जे आहे ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत करण्यात आलेले आहे. यामधील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी 809 कोटी रुपये तर रब्बी हंगामातील नुकसान भरपाईपोटी 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची भरपाई म्हणून थेट जमा करण्यात आलेली आहे. मित्रो, हा फक्त पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. लवकरच दुसरा हप्ता देखील जमा करण्यात येईल. त्यामुळे ज्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाहीत त्यांनी काळजी करू नये, कारण 8,000 कोटी रुपये जे आहेत ते दुसऱ्या हप्त्यामध्ये देखील वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे आत्ता जर आपल्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका, दुसऱ्या हप्त्यामध्ये आपल्या पीक विमा दाव्याचे पैसे जे आहेत ते जमा केले जातील, अशी माहिती देशाचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. मित्रो हो, विमा कंपन्यांनी दावा केल्यानंतर निर्धारित वेळेत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पैसे जमा केले नाहीत तर त्यांना 12% व्याज शेतकऱ्यांना थेट द्यावं लागेल, अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आल्याची माहिती देशाचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्रो हो, या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्वतः काय नेमकी माहिती दिलेली आहे हे देखील पहा.
प्राकृतिक आपदा में कई बार फसलें तबाह हो जाती है और जब फसल तबाह होती है तो केवल फसल तबाह नहीं होती, किसान की जिंदगी बर्बाद हो जाती है। और इसलिए प्रधानमंत्री जी ने बनाई प्रधानमंत्री फसल बीमा योजना, जो आपदा पीड़ित किसानों के लिए वरदान बन गई। अभी हम पहली किस्त डाल रहे हैं। मैं लगातार सचेत हूं और जनवरी से जून तक जो किसानों को नुकसान हुआ उसकी क्लेम बनी है 11,000 करोड़ रुपया। लगभग 8,000 करोड़ रुपया बाद में किसानों के खातों में डाली जाएगी। इसलिए जिन किसानों के खाते में आज राशि नहीं आ रही वो ये ना सोचें कि हमारा क्या होगा, आपके खाते में भी पैसा आएगा और ये पैसा समय पर आए, इसलिए हमने ये भी तय कर दिया है कि अगर बीमा कंपनी क्लेम सेटल होने के बाद निर्धारित समय सीमा पर पैसे जमा नहीं करती तो उसको 12% ब्याज भी किसान को देना पड़ेगा, वो पैसा किसान के खाते में जाएगा। और राज्य सरकार भी अगर अपना शेयर देर से देगी तो उस पर भी 12% ब्याज लगेगा और ये पैसा भी किसान के खाते में जाएगा। अगर फसल बीमा योजना के बारे में कोई शिकायत हो तो मुझे जरूर खबर कीजिए। सदैव किसान भाई और बहनों आपके साथ खड़े हैं। किसानों की सेवा ही हमारे लिए भगवान की पूजा है।
तर अशा प्रकारे मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती पीक विमा संदर्भातील एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.